स्वर्गीय राजेश कोठे यांच्या जयंतीनिमित्त एक मूठ धान्य गरिबांसाठी या उपक्रमातून दहा पोती धान्य आस्था संस्थेस सुपूर्द करण्यात आले.
जुनी मिल कंपाऊंड मोरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये स्वर्गीय राजेश अण्णा कोठे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्या पत्रकार अश्विनी तडवळकर, आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, सुहास छंचुरे, सिद्धू बेऊर, सहसचिव पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष शोभा कुलकर्णी यांच्या हस्ते तसंच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या प्रमुख उपस्थितीत सरस्वतीची प्रतिमा स्वर्गीय विष्णुपंत ताता कोठे, स्वर्गीय राजेश अण्णा कोठे, स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून आणि पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचा शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी या जयंतीचं औचित्य साधून शाळेतील इयत्ता नर्सरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांकडून एक मूठ धान्य गरिबांकरता या उपक्रमाअंतर्गत गहू, तांदूळ, तूर डाळ ही धान्य घेऊन आस्था सामाजिक संस्थेला शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आलं. यानंतर पत्रकार सौ अश्विनी तडवळकर यांनी तुम्ही खूप श्रीमंत असा, खूप गरीब असा, तुमच्याकडं जर देण्याची नियत नसेल तर तुमच्या श्रीमंतीला काही महत्त्व नाही. तुम्ही दिलेलं धान्य हे योग्य व्यक्तींच्या मुखात जाणार असून तुम्ही चालू केलेला उपक्रम हा स्तुत्य असल्याचं मनोगत व्यक्त केलं.
बुद्धाची गोष्ट आहे अशी की एका म्हातारीला तिच्या घरामध्ये एक थोडंसं दुधाचा घोट होता आणि एकाला दूध हवं होतं. तर त्या दुधाच्या घोटासाठी तडफडणाऱ्या व्यक्तीला दूध द्यायचं की नाही असा विषय सगळीकडे चर्चेला चालू होता. त्या म्हातारीने नेऊन तिथे त्या व्यक्तीला त्या दुधाचा घोट दिला आणि त्या व्यक्तीला खूप समाधान मिळालं. असा दातृत्वाचा वसा असतो. कणभर मणभर हा अर्थ महत्वाचा नाही, तुम्ही काय देता आणि कुठल्या वृत्तीने देता हे महत्वाचं आहे. शाळेच्या व्यवस्थापनाचं, शाळेच्या संस्थेच्या सर्व लोकांचं कौतुक आहेच, पण तुमचं कौतुक विशेष वाटलं मला. जोरदार टाळ्या एकदा तुमच्या स्वतःसाठी वाजवा. हा दातृत्वाचा वसा आपण कायम जपायचा आहे आणि हे काम योग्य व्यक्तींच्या हातात दिले त्याचंही जास्त समाधान आहे मला.
या जयंतीचं औचित्य साधून इयत्ता नर्सरी ते चौथीच्या विद्यार्थ्यांकरता रंगभरण स्पर्धा, इयत्ता पाचवी ते सहावी विद्यार्थ्यांकरता झाडाच्या पानापासून विविध कलाकृती तसंच पुठ्ठा आणि वर्तमानपत्रांपासून पाण्याच्या बाटलीच्या विविध प्रकारच्या कलाकृती आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर राधिका चिलका, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, देवेंद्र कोठे, प्रथमेश कोठे, प्राध्यापक विलास बेत, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचं प्रमुख मार्गदर्शन लाभलं. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.